संभाजीनगरमधील माजी मंत्री गंगाधर गाडे यांचं निधन झालेलं आहे. अल्पशा आजारानं गंगाधर गाडे यांचं निधन झाल्याची माहिती समजते. खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. गंगाधर गाडे यांनी लाखो आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते घडवले आहेत. गंगाधर गाडे यांच्या निधनानं आंबेडकरी चळवळीला हा मोठा धक्का म्हणावा लागेल. गंगाधर गाडे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माजी नेते होते आणि अल्पशा आजारानं त्यांचं निधन झाल्याची बातमी समजते. अतिशय दुःखद अशी बातमी. संभाजीनगरमधील माजी मंत्री गंगाधर गाडे यांचं निधन झालंय. अल्पशा आजारानं गंगाधर गाडे यांचं निधन झाल्याची बातमी समजते. अनेक दिवसांपासून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुद्धा सुरू होते. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सचिन जिरे, सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, दुःखद बातमी समोर येते, माजी मंत्री गंगाधर गाडे यांचं निधन झालेलं आहे.
ही दुःखद बातमी आहे. माजी मंत्री गंगाधर गाडे आहे हे गेल्या काही महिन्यापासून थोडे आजारी होते आणि गेल्या काही दिवसांपासून ते ऍडमिट देखील होते. त्यांच्यावरती एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. मात्र उपचार सुरू असताना आज त्यांनी शेवटचा श्वास घेतलेला आहे. त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि आंबेडकरी चळवळीसाठी हा मोठा धक्का मानला जातोय, कारण की गेली अनेक दशकं त्यांनी आंबेडकर चळवळीमध्ये मोठा सहभाग राहिलेला आहे. लाखो कार्यकर्ते त्यांनी या ठिकाणी घडवलेले आहे. त्यामुळे मोठी दुःखद घटना आज या ठिकाणी आहे आणि त्यांच्या निकटवर्तीयाकडून असं देखील समजतं की त्यांच्यावरती उद्या अंतिम संस्कार छत्रपती संभाजीनगरमध्ये केले जाणार आहे.
हो. नक्कीच सचिन, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.